जय हिंद न्यूज, जनतेच्या हितासाठी निर्भीड पत्रकारिता. सांगली शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या स्टेशन चौक परिसरातील मोबाईल शॉपीच्या भिंतीला भगदाड पाडून चोरट्याने 9,81,526 रुपयांचे मोबाईल चोरून पोबारा केला. ही घटना सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडली. या प्रकरणी प्रेम दीपक खत्री, राहणार आनंदी निवास, हेरंब पार्क, हरिपूर यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. घटनेची माहिती अशी, फिर्यादी प्रेम खत्री याचे स्टेशन चौक ते आझाद चौक जाणाऱ्या रस्त्यावरील एका पेट्रोल पंपानजीक लकी मोबाईल शॉपी नावाचे दुकान आहे. सोमवारी नेहमीप्रमाणे ते रात्री 10च्या सुमारास दुकान बंद करून घरी गेले. दरम्यान चोरट्याने दुकानाच्या पाठीमागील बाजूस असलेल्या भिंतीस भगदाड पाडून आतमध्ये प्रवेश केला. आतील विविध कंपन्यांचे सुमारे 9.75 लाख रुपये किमतीचे 60 मोबाईल लंपास करून पोबारा केला. ही बाब मंगळवारी सकाळच्या सुमारास निदर्शनास आली. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे.